नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती पाटण. आवक आलेली सोळा हजार पाचशे नग. कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली अठरा हजार नग. कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली सातशे नग. कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले चार रुपये, सरासरी दर आले तीन रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग. कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले अठरा रुपये, सरासरी दर आले चौदा रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली तेवीस क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार सहाशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार आठशे चाळीस रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली चार हजार दोनशे नग. कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकशे सत्तावीस क्विंटल. कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार सहाशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख पंचवीस हजार सहाशे एकसष्ट नग. कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली चार हजार तीनशे पन्नास नग. कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली अठ्ठावीस हजार तीनशे नग. कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली सातशे अडुसष्ट क्विंटल. कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली एकावन्न क्विंटल. कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली दोन हजार दोनशे पस्तीस क्विंटल. कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन रुपये, सरासरी दर आले दोन रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली नऊ क्विंटल. कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली तीन हजार नग. कमीत कमी दर आले नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले नऊशे पन्नास रुपये. धन्यवाद.